आज आपण सरल पोर्टलवर विद्यार्थी प्रमोशन कसे करावं ते पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. क्रोम ओपन करत आहे मी, क्रोम ओपन केलेलं आहे. या ठिकाणी Student portal असं टाईप करायचं आहे. Student portal च्या पहिल्या लिंकला क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी तुमचा UDISE आणि तुमचा पासवर्ड स्टुडंटचा आणि त्यानंतर कॅप्चा कोड असं टाकून आपण लॉग इन करायचं आहे. लॉग इन करून मी घेत आहे आणि सर्व काम आपण मोबाईलवर पाहणार आहोत. मोबाईलवर सर्व काम करता येतात. चला तर मग आज आपण विद्यार्थी प्रमोट करून पाहणार आहोत. लॉग इन करून घ्या. लॉग इनला थोडा वेळ लागत असेल तर परत परत करून पहा. कधी कधी लॉग इन केल्यानंतर परत एकदा तुम्ही बाहेरसुद्धा पडू शकता, म्हणून मोबाईलवर काळजी घेताना व्यवस्थित क्लिक करता आलं पाहिजे. बघा या ठिकाणी मेनूवर क्लिक केल्यानंतर फर्स्ट टॅबवर क्लिक केल्यानंतर बघा अशा पद्धतीने कधी कधी बाहेर पडतं, परत करायचं. मेनूवर क्लिक करा आणि या ठिकाणी first standard to eighth standard यावरती क्लिक करायचं. पाहू शकता की आपला सर्व पट या ठिकाणी तुम्हाला 1 ते 4 शाळा असेल तर सर्व पट या ठिकाणी दिसेल. प्रत्येक इयत्तेच्या पुढच्या आणि निळ्या संख्येवर म्हणजे विद्यार्थी संख्येवर क्लिक केलं की तुम्हाला विद्यार्थी दिसतील, त्याखाली तुम्हाला प्रमोट शब्द दिसेल, फक्त त्यावरती क्लिक करायचं आहे. व्यवस्थित वाचून घ्या, सर्व विद्यार्थी प्रगत आहेत आणि प्रमोट म्हणायचं आहे. त्यानंतर पहिलीचे विद्यार्थी दुसरीत जातील. आता दुसरीचे विद्यार्थी तिसरीत जाण्यासाठी बघा आपली इयत्ता जी असेल त्याच्या समोरची आपली विद्यार्थी संख्या असेल त्या विद्यार्थी संख्येवर आपल्याला क्लिक करायचं आहे. पाहू शकता या ठिकाणी लेफ्ट साईड आणि राईट साईड तुम्ही पाहू शकता. दुसरीचे विद्यार्थी तिसरीमध्ये पाठवत आहे. चला दुसरीचे विद्यार्थी तिसरीत गेले, तिकडे तुम्हाला लगेच दिसायला लागतील. ठीक आहे, बघा या ठिकाणी लेफ्ट साईड आणि राईट साईड. तिसरीचे विद्यार्थी चौथीत पाठवताना तेच प्रक्रिया करायची आहे. विद्यार्थी संख्येवर क्लिक करायचं. चौथीचे विद्यार्थी आता पाचवीत पाठवताना पाहू शकता या ठिकाणी तुम्ही आता पहा, चौथीचे विद्यार्थी मी आता 3 विद्यार्थी मी पाचवीत पाठवत आहे. तर या ठिकाणी विद्यार्थी दिसतील, त्यावरती क्लिक करायचं आणि आता सर्व विद्यार्थी तुमचे, पण आता इयत्ता पहिली दिसणार नाही कारण आपण ते भरलेले नाहीत, ते नवीन यावर्षी आलेले आहेत. आपला 24-25 पट दाखवत आहे, दुसरी तिसरी चौथी. तुमच्याकडे वरचे वर्ग असतील तर वरचे वर्ग अशा पद्धतीने, आणि जे पाचवीत गेले ते आता लेफ्ट साईड तुम्हाला ड्रॉप बॉक्समध्ये दिसतील. त्या संख्येवरती क्लिक करायचे विद्यार्थी संख्येवरती, आणि त्यावरती क्लिक केलं तुम्हाला खाली विद्यार्थ्यांची नावं दिसतील, त्यांचं स्टुडंट ID दिसेल, तो स्क्रीनशॉट काढून ठेवा, तुम्हाला TC लिहिताना उपयोगी पडेल. अशा पद्धतीने आपण प्रमोट केलेले आहेत सरळवरती. त्यानंतर आधारचं स्टेटस तुम्हाला पाहायचं असेल, काही जणांना माहीत नसते आपले आधार किती आहेत काय नाही, अपडेट किती झालेत, तर स्टेटस बार रिपोर्ट्समध्ये स्टेटसमध्ये आधार स्टेटस म्हणून आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला लगेच काय होईल, तुम्हाला आधार स्टेटस दिसेल. या ठिकाणी UDISE दिसेल लेफ्ट साईडला, त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या शाळेचा सर्व 1 ते 4चा पट ओपन होईल किंवा 1 ते 8 असेल ती पट ओपन होईल आणि तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने किती अपडेट झाले, किती टक्केवारी आहे वगैरे वगैरे सर्व माहिती. तर विद्यार्थी मित्रांनो, असेच मित्रांनो माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी.